हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि सर्वांना गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि माझ्या पिल्लूचाही बर्थडे आहे. सो पिल्लूच्या बर्थडेच्या खरेदीसाठी आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी गेलो होतो. सो तिथे गेल्यानंतर आम्ही वरसाठी कपडे बघत होतो. सो हे कपडे आहेत ते आम्ही चॉईस चाललेलं आमचं करायचं. त्याला कळत नव्हतं की कोणता कलर घेऊ वगैरे. आणि त्याला ॲक्च्युली खूप ब्लू कलर आवडतो, तो सारखा ब्लू कलरवरतीच फिरून फिरून येत होता. सो आम्ही त्याला 2-3 ड्रेस ट्राय पण करून बघितले होते.
उलटी पकडले सगळं पकड.
त्याचा ड्रेस चॉईस करून आल्यानंतर आम्हाला खूप वेळ झालेला. सो मी बाकी काही शूट घेतलं नव्हतं.
असं नीट कर की जॅकेट.
डायरेक्टली दुसऱ्या दिवशी मी थोडंसं शूट केलं होतं.
हे पोरासून द्यायला आणलेत का? चांगलं आहेत की मग हे.
पेन चांगला आहे, पेन्सिलपेक्षा बरं नाही.
हे कसलं पेन आहे ते?
तर या ठिकाणी पिल्लूच्या शाळेत नेण्यासाठी जे पेन आणलेले ते 5 पेन आहेत ते शिक्षकांसाठी आहेत आणि हे बाकीचे पेन्स आहेत ते विद्यार्थ्यांसाठी आहेत त्याच्या वर्गातल्या. आणि हे चॉकलेट्सचे पॅकेट आहेत ते पूर्ण त्याच्या शाळेतला, म्हणजे त्याची शाळा आहे ते पहिली ते चौथीपर्यंत आहे झेडपीची. तो सर्वांसाठी चॉकलेट आणलेले. त्याच्या पूर्ण स्कूलचा पट आहे तो 150 आहे.
Happy birthday. Thank you.
बरं झालंय का?
सकाळी पण देवबाच्या पाया पडून आणि सगळ्यांच्या पाया पड. पड पप्पांच्या आवर पटपट. पड पाया.
प्लेट पण चांगला आहे.
हे माझ्या पाया पड.
स्टिकर असतं.
आयुष्यमान भव. पसारा पडला इथं माझा सगळं विषय 2-3. देवबाप्पाच्या पण पड. काहीतरी विष मागतंय. Bye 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 bye. बाबांच्या पाया पड. विकत आणलेला आहे की ओढल्यांचा. दररोज पडायला सांगायला लागतंय की नाही. Bye bye. ए चॉकलेट कुठे आहेत? पप्पा आहेत का? तर आत्ता माझी घरातली सर्व कामे झालेली आहेत आणि आता मी पूजा मांडणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पहिल्या दिवसाची. सो आता मी पालवी गोळा करायला आलेले आहे आमच्या घराच्या मागे. आणि खूप आमच्या इथे सर्व पालव्या आहेत, म्हणजे 5 फळांच्या 5 पालव्या लागतात. सो त्या आहेत, आता मी त्या गोळा करते.
आंब्याचं झाड आहे, आंब्याची फांदी घ्यायची. या ठिकाणी आहेत खाऊची पाने, मला 5 लागणार आहेत.
तर या ठिकाणी मी आता पूजेची सर्व तयारी करून घेतलेली आहे. ते बघू शकता तुम्ही, 5 फळे आहेत. या ठिकाणी नारळ घेतलेला आहे आणि देवीला जे घालायचे दागिने वगैरे, देवीचं मुखवटा हे सर्व मी इथे घेतलेलं आहे. आणि जे 5 पालवी आहेत त्याही घेऊन आमच्या घरामागूनच मी त्या सर्वजण आणलेले आहेत पालवे. आणि या ठिकाणी खाली मी स्वस्तिक काढलेलं आहे. आणि आता इथे पूजा मांडण्यासाठी एक चौरंग ठेवून त्याच्यावरती जे ब्लाऊज पीस होतं ते मी अंथरून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपला तो तांब्याचा कलश असतो त्याच्यामध्ये मी नाणं, सुपारी, दुर्वा, हळदी कुंकू हे सर्व वाहून घेत आहे. ही पूजा मांडण्यासाठी खूप सोपी आहे. आणि याचे पुस्तक जे मिळतं श्री लक्ष्मी महात्म्याचं, तर त्या पुस्तकामध्ये ही सुरुवातीला त्याची कथेच्या अगोदर पूजाचे मांडण्याचे साहित्य, मांडणी कशी करायची ते सर्व माहिती पण दिलेली आहे. ही पूजा मांडायला खूप साधी आणि सोपी आहे, परंतु आजकाल प्रत्येकाच्या क्रिएटिव्हिटीने आणि आजकाल मुखवटे वगैरे मिळतात, त्या मुखवट्यांच्यानुसार प्रत्येकजण वेगवेगळं डेकोरेशन टाईप असं करतात. म्हणजे ते फक्त श्रद्धेचा भाग आहे ॲक्च्युली, ज्याला जसं जमतं ते प्रत्येकजण करत असतं. आता या ठिकाणी मी हे कलश आहे त्याला साईडने हळदी कुंकवाचे बोटे आहे ते उठून घेत आहे. मी तर हा उपवास आहे जसं मला समजतं तेव्हापासून मी करते, शाळेत असल्यापासून. सो तेव्हापासून मी ही पूजा मांडत पण आलेली आहे, त्यामुळे मी जशी मांडत आले तसंच मांडते आता पण कंटिन्यू. फक्त एक म्हणजे डेकोरेटिव्ह म्हणून मी मुखवटा वगैरे मागच्या वर्षीच मला वाटतं घेतलेला की त्याच्या मागच्या वर्षी हे ऑलरेडी वस्त्र आहे ते आमच्या मामींनीच आणलेलं होतं. सो ते वस्त्र पण आहे तर मग वापरते मी. तर ते मी ते कलशाला बांधून घेत आहे. आणि मुखवटा मी मागच्या वर्षी आणलेला होता, तोच मी जपून ठेवला होता, मग तोच आता पण वापरणार आहे. तर या ठिकाणी मला लागणारं साहित्य आहे ते मी ॲक्च्युली जवळच घेऊन बसलेले आणि मग एक एक तयारीमध्ये चालू होते. आता मी मुखवट्याला नारळ बांधून घेत आहे आणि ॲक्च्युली ते नारळच ठेवतात, पण आजकाल ते मुखवटे आलेले म्हणून आपण जे कलश स्थापन करतो तो देवी स्वरूप करतो, म्हणून मग मी ते देवीचा मुखवटा आहे तो त्याला बांधून घेत आहे आणि दागिनेही घालून घेणार आहे. या पूजेसाठी जास्त काही साहित्य लागत नाही. 5 फळे, 5 झाडांच्या 5 पालवी, तांदूळ, सुपारी, साखर, पानाचा विडा अशा बेसिक गोष्टी लागतात. लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो ठेवावा लागतो. आणि आपल्याकडे बाजारात अवेलेबल असतं महालक्ष्मी व्रताचं पुस्तक, तेही आपण घ्यायचं, कारण त्याची कथा आहे ते आपल्याला वाचावी लागते.
ते कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात सहज अवेलेबल होते. आता या ठिकाणी माझं जे मूर्तीला सॉरी मुखवट्याला कलर नारळ बांधून झालेला आहे आणि आता मी पूजेची स्थापना करायला सुरुवात करणार आहे. ते दिवा आहे तो अगोदर सकाळी देवपूजा झालेली त्यावेळेलाच लावून घेतलेला आहे. सो तो मी इथे वरती ठेवला आहे आणि आता मी माझी मांडणी आहे ती करून घेत आहे. सो या ठिकाणी मी आता पहिल्यांदा तांदळाची रास आहे ती घालून घेत आहे आणि आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवांच्या उजव्या हाताला ते आपण घालून घ्यायचे आहे आणि तिथे आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला आता 5 झाडांची आपण जी पालवी आणलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे. मी या ठिकाणी 7 आणलेली कारण की आमच्या घरामागे सर्व झाडे आहेत, सो तिथूनच मी आणलं होतं. पालवी ठेवून घेतल्यावरती आता मी त्याच्यावरती नारळ आहे तो ठेवून घेत आहे. ॲक्च्युली व्हिडिओ एका हाताने करणे आणि एका हातानं शूट करणं आणि सगळं करणं एकत्र जमत नाही, सो मी त्यामुळे डिरेक्टली पूजा करून झाल्यानंतरच आता मी तुम्हाला दाखवत आहे. त्या ठिकाणी मी सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे, कृष्ण ठेवलेला आहे, इथे गणपती स्वरूप सुपारी तांदूळ ठेवलेला आहे, विडे ठेवलेले आहेत, फळे आहेत ते खाली ठेवले आहेत आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझी ही पूजा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली का नाही तेही सांगा. ही पूजा इथे मी देवघरातच मांडलेली आहे. सो साईडला तुम्ही आमचा देवारा बघू शकता, वरती देवाचे फोटो वगैरे आहेत ते सर्व बघू शकता. आणि हे आवरून झाल्यानंतर मी घरातलं आवरून दुकानामध्ये गेलेले.
तर घरातील देवीची पूजा करून झाल्यानंतर म्हणजे पूजा मांडून झाल्यानंतर मी दुकानात आलेले आणि ॲक्च्युली दुकानात यायला मला खूप वेळ झाला होता. तर मला यायला मला वाटते 12 वाजून गेले नाही. त्यानंतर मग मी आहोंचा डबा वगैरे घेऊन आले आणि आहोंनी मला ते लाह्या असतात शाबूच्या त्या आणलेल्या, पण ॲक्च्युली उपवास असल्यामुळे जास्त काही खावं वाटत नाही, तसंच पडलेलं आहे. हे वेपर्स वगैरे आणलेले, काहीच खाल्लं नाही मी, थोडंसं खाल्लेलं. पण आता माझं डोकं दुखायला लागले आणि ॲक्च्युली मी हा ब्लाऊज आहे तो पण शिवायला घेतला आहे, थोडा झाला आहे शिवून आणि आता 4 वाजलेले आहेत. खूप वेळ गेला माझा, माझं डोकं पण दुखायला लागले. आहो म्हणले चहा घेऊन येतो, सो चहा आणायला गेले आणि आता हा ब्लाऊज शिवते, बघूया केवढा होईल, कारण खूप डोकं वगैरे पण दुखतंय. शक्यतो कंप्लीट करायचं आहे कारण खूप काम पेंडिंग आहेत माझे आणि त्यात <clears throat> खोकला पण येतोय. आता हा ब्लाऊज मगाशी शिवायला घेतला आहे, बघूया किती होतोय. आणि पिल्लूचा माझ्या बड्डे, सो मला घरी पण लवकर जायचं आहे. बघूया काय करायचं ते ठरलेलं नाही आहे. कंटिन्यू करा हा ब्लॉग.
तर या ठिकाणी आहो चहा घेऊन आले आणि बरोबर कस्टमर पण आला. सो इथे आता कस्टमर हँडल करत आहेत आहो आणि माझं जरा इकडे काम चाललं होतं, सो म्हणून मी थांबले. आणि नंतर आता इथे वरद आला होता आणि मी जो ब्लाऊज घेतलेला शिवायला तो माझा शिवून झाला होता. आणि आता मी केक ठरवून घरी जाणार होतो, पण केक ठरवायला जाताना बरोबर केकचं शॉप आहे ते बंद होतं. सो हे म्हटले मी नंतर बघतो. मग मी घरी गेलेले आणि घरी गेल्यानंतर जेवण चाललं होतं माझं. तर या ठिकाणी मी खीर बनवलेली, पावभाजी बनवत होते आणि मामांसाठी भाकऱ्या वगैरे पण बनवून घेतलेल्या. बाकीचं कालवण आणि भात फक्त मामीने घालून घेतला होता अगोदरच. सो पावभाजी मी बनवून घेत होती आत्ता आणि ते खीर तयार झालेलं आहे, पावभाजी पण रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. भाकऱ्या पण 2 केलेल्या आहे, पाव पण आणलेले आणि वरचे 2-3 मित्र बोलवलेले, त्यांच्यासाठी पण पावभाजी बनवलेली. म्हणून म्हटलं म्हणजे पावच बनवूया, पावभाजीच. आणि आता या ठिकाणी मी मामीने ॲक्च्युली अगोदर नैवेद्य दाखवलेला आहे, तरीसुद्धा मग मी ते पुन्हा नैवेद्य घेतलेलं आहे, कारण मला अजून पुस्तक वाचायचं होतं.
आणि आता मी या ठिकाणी पुस्तक वाचण्यासाठी नैवेद्य वगैरे घेऊन आलेले. फ्रेश पण झाले होते अगोदरच, म्हणलं परत नंतर डायरेक्टली बड्डे वगैरे सेलिब्रेट करायला येईल. सो आवरलं आणि नंतर मग इथे पुस्तक वाचायला आलेले. पुस्तक वाचून घेतलं आणि नंतर मग वरदचे मित्र आलेले 2-3, त्यांनाच बोलवलेलं फक्त बड्डेला, बाकी कोणीच नव्हतं. वरदचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता, त्यामुळे जेवण पटपट आवरून घेतलं होतं आणि म्हटलं आता पुस्तक वाचून घ्यावं, म्हणजे मुले येईपर्यंत आणि आहो दुकानातून येईपर्यंत माझा होईल. सो मी आता या ठिकाणी पुस्तक वाचून घेत आहे. तर मी पुस्तक वाचायला बसले त्या वेळेला मला वाटते 7, 7:15 वाजलेले. सो मी वरदला म्हटलं तुझे मित्र यायच्या अगोदर तू पण आवरून घे, त्यामुळे तो माझ्याजवळ काय आला नाही. तर चाललेलं बाहेर फिरायचं, सो त्याला म्हटलं आवरून घे. सो मग तो तयार व्हायला गेलेला, हातपाय धुवायला वगैरे, आणि नंतर मग त्याचे मित्रही आले होते थोड्या वेळाने. तर या ठिकाणी माझ्या देवीची कथा आहे ती वाचून झालेली आहे, आरतीसुद्धा झालेली आहे आणि इथे आता वरचे मित्रसुद्धा आलेले आहेत.
किती फोडलोय असू दे का अशीच फुगा <laughs> का लावायची वर. वरदचे मित्र बस इकडं, इथं बसा.
इकडे बघा, इकडे बघा.
थांबा की, द्या की मग ते हे करा, फोटो काढा, स्टॉप करून फोटो काढा.
हास की, हास की. ए गंभीर झालाय हास.
ते हे काढ की स्वेटर काढ. माग ना, इकडे जा, इकडे जा. गेलीस कॅमेराच्या पुढे.
स्वेटर आलं पाहिजे.
हा, इथं बघ आता. इथं बघ.
<laughs> हा.
थांबा.
चला काप आता, बाळ फोटो काढ.
इकडे बघा सगळे, इकडे बघा, स्माईल असा.
काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Varad, happy birthday to you.
मोठ्यानं टाळ्या वाजवा.
कोणच काय म्हणाला, मित्राने काय म्हणाला, ते शांत बसली ती.
उभं काढू का? इकडे बघा.
इकडे बघा. वर इकडे बघ.
ए बाळा, हात खाली घे. बाळा, हात खाली घे.
हा कमी कर बाळा.
इकडे इकडे बघा, इकडे बघा. इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ चिन्मय, इकडे बघ. थांबा जरा, थांबा हे.
हात लाव. त्यासनी आवडली का रे पावभाजी पोरांना? विचारायचं नाही सर. या ठिकाणी आता वरदचं सर्व बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. त्याचे मित्रसुद्धा गेलेले आहेत पावभाजी खाऊन वगैरे आणि वरद आहे तो गिफ्ट बघत होता त्याचे. सो आता मी हा ब्लॉग आहे तो इथे सेंड करते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.